नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U academy. माझं नाव आहे Uday. आज मी तुमच्यासाठी दूध व पाणी यांच्या मिश्रणाशी संबंधित काही प्रश्न घेणार आहे. मग पहिला प्रश्न आपण बोर्डवर लिहून घेतलेला आहे. बघा, एकशे चौवेचाळीस लिटर द्रावणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर सातास नऊ आहे. तर या द्रावणात किती लिटर पाणी टाकावे म्हणजे त्यांचे गुणोत्तर तीनास पाच होईल. ठीक आहे, आता एक द्रावण दिलेलं आहे, त्याची क्वांटिटी आहे एकशे चौवेचाळीस लिटर. मग त्याच्यात दोन पदार्थ आहेत, दूध आणि पाणी. मग त्यांच्या आपल्याला रेशो दिलेला आहे, प्रमाण दिलेलं आहे की सातास नऊ, आणि वरून एक्स्ट्रा पाणी टाकायचं आहे. मग त्या पाणी टाकल्यामुळे तीनास पाच असा रेशो होतोय. मग ते एक्स्ट्रा पाणी किती टाकलेलं आहे ते आपल्याला शोधायचं आहे. ठीक आहे, मग आता सुरुवात करू. बघा, मी अगोदर लिहून घेतो की एकशे चौवेचाळीस इतकं द्रावण असेल, त्याच्यामध्ये दोन पदार्थ टाकलेले आहेत, एक असतो दूध आणि दुसरा पाणी. आता यांचा रेशो दिलेला आहे सातास नऊ. ठीक आहे, सातास नऊ दिलेला आहे. मग हा काय रेशो आहे, या रेशोवरनं आपण काढू शकतो क्वांटिटी, दूध किती पाणी किती. पण आपल्याला सध्या काय गरज आहे हे शोधायचं की पाणी किती टाकलेलं आहे वरून. आता यांचा रेशो काय बदलला, समजा याच्यात जर मी पाणी टाकून दिलं तर याचा रेशो झाला तीनास पाच, म्हणजे रेशो बदलून गेला. ठीक आहे, आता या ठिकाणी असा प्रश्न आहे की याच्यामध्ये आपल्याला हिंट भेटली की त्यांनी पाणी वरून टाकलेलं आहे. ठीक आहे, पाणी वरून टाकलेलं आहे, पण दूध दूधची क्वांटिटी तेवढीच राहू दिलेली, फक्त पाण्याची क्वांटिटी बदलली आहे, दुधाची क्वांटिटी बदललेली नाहीये. म्हणजे आपल्याला इथं फायदा होईल. आता आपल्याला बघा, इथं सात दूध होतं तर इथं तीन आहे, इथं पाणी नऊ आहे तर पाणी पाच आहे, म्हणजे पाण्याची क्वांटिटी तर बदललेली पण दुधाची स्टेबल आहे, जशी तशी स्थिर ठेवायची. मग याचा अर्थ इथं सात आहे, ठीक आहे, आणि इकडे तीन झाला, म्हणजे दुधाची क्वांटिटी बदलून गेली. मग आपल्याला काय करायचं आहे की दुधाची क्वांटिटी स्थिर ठेवायची, सारखीच करायची आहे. सारखी केल्यामुळे काय होईल, प्रश्न सुटून जाईल, कारण इथं दोघीकडे जर सारखं झालं तर इथला आपल्याला फरक काढता येईल. ठीक आहे, मग आता मी काय करतो, दुधाबद्दल काहीच सांगितलं नाही, दूध स्थिर आहे म्हणून मी इथं दुधाची क्वांटिटी सारखी करून टाकतो. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी सातास नऊ आलेला आहे आणि या ठिकाणी तीनास पाच आहे. तर मग मी दूधच्या हिशोबाने विचार केला की इथं सात आहे आणि इथं तीन आहे, तर मग दोघांना सारखं करायचं असेल तर आपल्याला लसावी लागेल. मग सात आणि तीनचा लसावी काय असतो, एकवीस असतो. मग मी काय करेल, याला एकवीस बनवण्याचा प्रयत्न करेल. मग साताला मी तीनाने गुणाकार केला तर एकवीस होतो आणि तीनाला जर सातने गुणाकार केला तर एकवीस होतो. आता बघा, मी ब्रॅकेट कशासाठी केला आहे की इथं एका संख्येने जर आपण गुणाकार करणार आहोत तर इथं जेवढ्या पण संख्या असतील ब्रॅकेटच्या मधल्या सगळ्यांना तो गुणाकार लागू असतो. मग आता तीनासोबत मी साताचा गुणाकार करतोय, तीन सात एकवीस. ठीक आहे, आणि हा तीन गुणिले नऊ, तीन नवे सत्तावीस. ठीक आहे, हा झाला सत्तावीस. आता बघा सात, सात गुणिले तीन केलं सात त्रिक एकवीस झाला. ठीक आहे, आणि सात गुणिले पाच केलं साता पाचा पस्तीस. ठीक आहे, हे झालं नवीन प्रमाण. आता बघा दूध काय आहे, दोघीकडे एकवीस आहे आणि पाणी काय झालं, बदलून गेलं. अगोदर सत्तावीस युनिट होतं, आता पस्तीस युनिट झालेलं आहे. आता हे युनिटमध्ये, ठीक आहे, कारण हे प्रमाणमध्ये ज्या वेळेला आपल्याला लिटरमध्ये विचारलं जाईल तेव्हा आपण डायरेक्ट लिटर लिहू. आता हे काय मग रेशो आहे बघा, मी इथं स्थिर आहे दूध, कारण त्याला हातच लावलेला नाही, फक्त पाणी एक्स्ट्रा टाकलंय, मग पाणी बदलून गेलं. मग आता हे कितीने वाढलं असं विचारलंय, किती पाणी टाकलेलं आहे एक्स्ट्रा. मग इथं सत्तावीस युनिट होतं, आता पस्तीस युनिट झालं. मग पस्तीस वजा सत्तावीस किती झाले, मग इकडचे पाच आणि इकडचे तीन म्हणजे आठ ने वाढलं, आठ युनिटने वाढलेलं आहे. ठीक आहे, आता हे झालं रेशो मध्ये. आता आपल्याला लिटर मध्ये पाहिजे. मग आता बघा हा रेशो बदलून गेला, म्हणजे आता हा रेशो पकडायचा आपल्याला की एकशे चौवेचाळीस लिटर हे दोन रेशो मध्ये डिवाइड केलेलं आहे. मग आता एकवीस दूध आहे, सत्तावीस पाणी आहे, तर मग मी काय करतो एकवीस असं करतो डायरेक्ट एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस भागिले एकवीस अधिक सत्तावीस. ठीक आहे, म्हणजे काय होईल मग एकशे चौवेचाळीस इकडे राहील आणि खाली आठ आणि चार अठ्ठेचाळीस, म्हणजे एकशे चौवेचाळीस भागिले अठ्ठेचाळीस केलं ती एक युनिटची व्हॅल्यू निघेल. ते एक युनिट आपण इथं लिहू. ठीक आहे, आता याला भाग देतो मी. बघा दोघीकडे बाराने भाग जातोय, म्हणजे कसं बारा गुणिले बारा एकशे चौवेचाळीस आणि बारा गुणिले चार अठ्ठेचाळीस. हा बारा आणि हा बारा कट होऊन जाईल, मग बारा आणि चार उरला, मग चार एक चार, चार त्रिक बारा, म्हणजे फायनल काय झाला तीन उत्तर इथं. ठीक आहे, इथं येईल तीन. मग एकाची किंमत आली तीन, एक युनिटची किंमत आली तीन. आपल्याला काय काढायचंय, आठ युनिटची किंमत काढायची. आठ म्हणजे किती, मग एक म्हणजे तीन, तर आठ म्हणजे चोवीस येईल. किती येईल, चोवीस येईल. म्हणजे आपण या ठिकाणी हा जो रेशो आला होता त्यानुसार जर विचार केला तर चोवीस लिटर पाणी एक्स्ट्रा टाकलं तेव्हा हा रेशो बदलून गेला. ठीक आहे, इतकं समजलं. तर मग याच बेसिसवर आता फक्त आपण किमती बदलवून दुसरा प्रश्न घेणार आहोत. ठीक आहे, बघा मित्रांनो आता प्रश्न दुसरा, याच्यात काय दिलंय की बावन्न लिटर द्रावणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर नवास चार आहे, तर या द्रावणात किती लिटर दूध टाकावे म्हणजे त्यांचे गुणोत्तर तीनास एक होईल. पहिल्या प्रश्नामध्ये आपण पाणी टाकत होतो, आता या ठिकाणी दूध टाकतोय वरून, तेव्हा रेशो बदलून गेला. आता इथे किती बावन्न लिटर द्रावण आहे. ठीक आहे, हे झालं बावन्न लिटर द्रावण, मग याच्यात दूध आणि पाणी, ठीक आहे, यांच्यावाला रेशो लिहून घेऊ आपण.
मग तो दिलाय नवास चार, मग इथं नऊ आणि या ठिकाणी आला आहे चार. आता याच्यामध्ये किती दूध टाकायचं, मग दूध या ठिकाणी, ठीक आहे, पण दूध टाकावे म्हणजे त्यांचे गुणोत्तर तीनास एक होईल. मग आता काय झालं, तीनास एक. आता या प्रश्नामध्ये काय म्हटलंय की दुधाची क्वांटिटी बदलवून टाकतात, म्हणजे वरून एक्स्ट्रा दूध टाकतात, पण पाणी काय आहे, स्थिर आहे. अगोदरच्या प्रश्नात उलट होतं. आता काय झालं, पाणी स्थिर करायचंय. आता इथं चार आहे, इथं एक आहे, हे स्थिर आहे का, नाहीये. मग आपण स्थिर करून टाकू. मग आता बघा चार आणि एक दोघांचा जर लसावी काढला तर तो चारच येतो. म्हणजे मग मी चाराला एकानेच गुणाकार केला तर चार एक चारच होईल, नऊ एक नऊच होईल. पण इथं गुणाकार चार करावा लागेल, म्हणजे चार एक चार आणि चार त्रिक बारा होईल. मग अगोदर हा रेशो इथं बनवून घेऊ, नऊ एक नऊ आणि चार एक चार. ठीक आहे, आता खाली बघा चार त्रिक बारा आणि या ठिकाणी येईल चार एक चार. बघा आता काय झालं, पाणी स्थिर करून टाकलं आपण, सेम क्वांटिटी करून टाकली, पाणी तर आणि दूध हे तर बदलून गेलं. आता आधी नऊ होतं, आता बारा आहे. तर मग त्यांनी काय सांगितलं, किती दूध टाकावे म्हणजे कितीने वाढलेलं आहे. आता नऊ क्वांटिटी होती, तेरा झाली, तर इथं काय झालं, तीनने वाढलं, प्लस थ्रीने वाढून गेलं. आता हे युनिटमध्ये म्हणजे आता थ्री युनिट असं म्हणू आपण त्याला. आता आपल्याला लिटरमध्ये काढायचं आहे, तर मग हा बदललेला रेशो आहे ना, हा बावन्नच्या बरोबर आहे. म्हणजे बघा इथं लिहितो मी बावन्न भागिले नऊ अधिक चार, हे जर केलं तर एक युनिटची व्हॅल्यू निघेल. मग काय होईल, बावन्न भागिले तेरा, मग तेराच्या पाड्यामध्ये बावन्न येतो, तेर चौक बावन्न. मग इथं काय येईल, फक्त चार उत्तर येईल. म्हणजे एकची किंमत आली चार, एकची किंमत काय आली, चार आली. ठीक आहे, तर मग आता आपल्याला तीनची किंमत करायची. मग एक युनिट म्हणजे चार, तीन युनिट म्हणजे किती, मग चार त्रिक बारा. ठीक आहे, मग या प्रश्नाचे उत्तर आहे की बारा लिटर दूध वरून टाकलं तर त्यावेळेला हा रेशो तीनास एक झालेला आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न घेऊ. आता आपण प्रश्न क्रमांक तीन लिहून घेतलेला आहे. बघा, पंचावन्न लिटर द्रावणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर आठ तीन आहे, तर या द्रावणात किती लिटर दूध टाकावे म्हणजे त्यांचे गुणोत्तर चारास एक होईल. आता या प्रश्नामध्ये पण काय सांगितलंय की वरून दूध टाकलेलं आहे एक्स्ट्रा. ठीक आहे, आता बघा पंचावन्न लिटर इतकं द्रावण आहे, मग याच्यात दूध आणि पाणी यांचा रेशो दिलेला आहे आठास तीन. मग इथं लिहितो मी आठ आणि या ठिकाणी लिहू आपण तीन, आठास तीन झालेलं आहे. आता वरून दूध टाकलेलं आहे एक्स्ट्रा, इकडे आहे दूध, तर त्यांचा रेशो झाला आहे चारास एक, चारास एक असा रेशो झालेला आहे.
बघा मग जर दूध एक्स्ट्रा टाकत असतील तर पाणी काय आहे मग स्थिर आहे. ठीक आहे, पाणी काय आहे? स्थिर आहे. याचा अर्थ या ठिकाणी पाणीचा रेशो आहे. मग आपण काय करू, इथं त्याला स्थिर करण्याचा प्रयत्न करू. मग इथं तीन आहे, इथे एक आहे, मग यांचा लसावी तीनच येतो, म्हणजे तीन एक तीन तसाच राहील स्टेबल, पण याला गुणाकार तीन करावा लागेल. आता वरचा रेशो लिहू, आठ एक आठ आणि तीन एक तीन. त्याच्यानंतर बघा दुसरा रेशो आहे की चार त्रिक बारा, ठीक आहे, आणि तीन एक तीन येईल. आता बघू शकता पाणी स्थिर आहे, फक्त दूध बदलून गेलेलं आहे. आता ते कितीमध्ये बदललं बघा, इथं आठ आहे, इथं बारा आहे, तर मग असा विचार केला तर हे चार नाही, म्हणजे अधिक चार झालेलं आहे. ठीक आहे, आता याचं काय आहे, आपल्याला लिटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग सर्वात अगोदर हा नवीन रेशो आहे ना पहिला, मग हा पंचावन्नच्या बरोबर होता, म्हणजे मग पंचावन्न भागिले आठ अधिक तीन किती होतात मग अकरा होतात. ठीक आहे, म्हणजे पंचावन्न भागिले अकरा, तर मग अकराच्या पाड्यात पंचावन्न येतो पाचव्या नंबरवर, म्हणजे एका युनिटची व्हॅल्यू निघाली. मग एक युनिट म्हणजे पाच आलेला आहे, एक म्हणजे पाच युनिट, मग इथं चार सांगितलंय, मग चार किती येतील, मग एक म्हणजे पाच, तर चार म्हणजे वीस आला. ठीक आहे, हे एकदम सोपं असं गणित होतं. आता याच्यानंतरचा एक प्रश्न घेऊन टाकू. आता बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न दिलेला आहे, पंचवीस लिटर द्रावणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर चारास एक आहे, तर या द्रावणात किती लिटर दूध टाकावे म्हणजे त्यांचे गुणोत्तर चोवीस पाच होईल. आता काय दिलंय, पंचवीस लिटर द्रावण दिलेलं आहे, इथे लिहितो मी पंचवीस लिटर. ठीक आहे, त्याच्यात दूध आणि पाणी यांचे गुणोत्तर आहे चारास एक, चारास एक दिलेलं आहे. आता वरून दूध टाकायचं एक्स्ट्रा, तर त्याचा जो रेशो आहे तो काय होईल, चोवीस आणि पाच होईल, चोवीस आणि पाच. ठीक आहे, आता इथं पण काय केलंय, दूध टाकलेलं आहे, म्हणजे दुधाची क्वांटिटी चेंज होईल रेशो मध्ये, पण पाणी तर सारखंच राहील. आता इथं पाच आहे, इथे एक आहे, दोघांचा जर लसावी काढला तर पाच येतो. आता याला ब्रॅकेट करतो, गुणिले पाच करावा लागेल, कारण एक बदलवायचा आहे ना, मग पाच होईल. याला तसं तसं राहू द्यावं लागेल, याला एकनेच गुणाकार करावा लागेल. आता हा रेशो बघू, चार गुणिले पाच वीस येतो, त्याच्यानंतर पाच एक पाच. ठीक आहे, आता इथं बघा चोवीस गुणिले एक केला तर चोवीसच राहील आणि पाच गुणिले एक केला तर पाच राहील स्टेबल. बघा मग दूध त्यांनी टाकलेलं आहे तर तो बदलून जाणार आहे, पण पाणीबद्दल काही सांगितलं नाही, स्थिर ठेवलं आपण. आता बघा मग कितीने वाढलेला आहे, मग इथं दूधची क्वांटिटी कितीने वाढली, चार युनिटने. किती, चार युनिटने. आता याला लिटरमध्ये कन्वर्ट करू आपण. तर मग आता काय करतो मी, पंचवीस घेऊन घेतो, पंचवीस. ठीक आहे, आणि भागिले काय येईल मग हा रेशो वीस अधिक पाच, वीस अधिक पाच. इथे जर आपण बघितलं तर वरती सुद्धा पंचवीस येतोय आणि खाली सुद्धा पंचवीस येतोय, म्हणजे मग उत्तर काय आलं एक. तर मग एक युनिटची संख्या एकच आलेली आहे, मग एक युनिट बरोबर एकच आलेला आहे. याचा अर्थ चार बरोबर काय येईल मग चारच येईल, चार बरोबर चार येईल. म्हणजे हा प्रश्न कसा होता बघा की वीस लिटर आहे आणि हे पाच लिटर डायरेक्ट येऊन गेलेलं आहे, मग त्याच्यात चार लिटर दूध टाकलं तर चोवीस होऊन जाईल आणि हा जशाचा तसा राहील. समजलं का? मग पुन्हा एकदा याच्यावर अजून एक प्रश्न घेऊन टाकू. आता बघा पुढचा प्रश्न आहे की चौसष्ट लिटर द्रावणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर पंधरा एक आहे, तर या द्रावणात किती लिटर पाणी टाकावे म्हणजे त्यांचे गुणोत्तर तीनास आठ होईल. आता पाण्याची क्वांटिटी बदलली त्यांनी, मग आता इथे लिहून घेऊ चौसष्ट लिटर, याच्यात दूध आणि पाणी. मग आता शब्द काय लिहित नाही, डायरेक्ट पंधरा आणि इकडं एक लिहितो. ठीक आहे, तुम्हाला कळून जाईल ना आता याच्यावरनं. आता बघा मग इथं दूध आणि इथं पाणी आहे, मग या द्रावणात किती लिटर पाणी टाकायचं, म्हणजे पाणी या साईडला आहे. ठीक आहे, मग आता तीस आणि आठ होईल त्यांची वाली जी नवीन क्वांटिटी असेल. आता दोन्हीकडे बघा त्यांनी पाणी बदललंय, म्हणजे इथं पाणी जर टाकलं तर ती क्वांटिटी बदलायला पाहिजे, पण दुधाची स्थिर राहायला पाहिजे. इथं जर बघितलं तर दूध पण बदलतंय, मग आता काय करू, दुधाला स्थिर करून टाकू. मग आता बघा पंधरा आणि तीस आहे, यांचा लसावी तीस येतो. आता मी याला ब्रॅकेट करून घेतो अगोदर आणि इकडे पण ब्रॅकेट करतो. आता बघा पंधराला तीस बनवायचंय, म्हणजे मग पंधरा दुने तीस येईल, पण तीसला तर तीसच राहू द्यावं लागेल, मग त्याला एकने गुणाकार करायचा आहे. मग आता वरचा रेशो लिहितो, पंधरा गुणिले दोन तीस, पंधरा दुने तीस आला आणि एक गुणिले दोन केला तर दोन येईल. त्याच्यानंतर बघा तीस एक तीसच राहील इथे आणि इकडं आठ एक आठ राहील. आता तुम्ही बघू शकता दूध स्टेबल आहे, फक्त पाणी जे आहे त्याची क्वांटिटी बदलली कारण पाणी वरून एक्स्ट्रा टाकलेलं आहे. मग आता काय करू, यातला फरक बघा, मग इथं दोन आहे इथे आठ आहे, म्हणजे इथे किती सहाने वाढलेला आहे, प्लस सहाने वाढलेला आहे. मग हा तर रेशोमध्ये वाढलाय, आपल्याला लिटरमध्ये पाहिजे. मग आता बघा तीस अधिक दोन करून घेऊ, मग इथं काय चौसष्ट आलेला आहे, चौसष्ट, आणि इथं नवीन रेशो घ्यायचा तीस अधिक दोन, तीस अधिक दोन किती येईल मग चौसष्ट भागिले किती होऊन जाईल मग बत्तीस. मग बत्तीस दुने चौसष्ट, म्हणजे एक युनिटची व्हॅल्यू काय आली मग इथं एक युनिटची व्हॅल्यू काय आली दोन आली, दोन आली. तर मग आपल्याला सहा युनिट काढायचे, सहा युनिट काढायचे, मग सहा दुने बारा, म्हणजे हे किती झाले बारा लिटर. म्हणजे याच्यामध्ये बारा लिटर एक्स्ट्रा पाणी टाकल्यावर हा रेशो बदलून जातो. ठीक आहे, पुन्हा एकदा नवीन प्रश्न घेऊन.
आता बघा पुढचा प्रश्न लिहिला आहे की अठ्ठावन्न लिटर द्रावणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर विनास विसास नऊ आहे, तर या द्रावणात किती लिटर पाणी टाकावे म्हणजे त्यांचे गुणोत्तर चारास तीन होईल. आता मी काय करतो, अठ्ठावन्न लिटर वरती लिहितो अगोदर. ठीक आहे, हे झालं अठ्ठावन्न लिटर. त्याच्यानंतर दूध आणि पाणी, मग दूध दिलेलं आहे वीस आणि पाणी आहे नऊ. आता पाणी टाकलेलं एक्स्ट्रा तर चारास तीन हा रेशो बनतो, चारास तीन हा रेशो बनत आहे. मग आता पाणी वरून टाकलंय म्हणजे दूध स्थिर करावं लागेल. मग इथं दूध आहे वीस, इथे आहे चार, दोघांचा लसावी येतो वीस, म्हणजे आपल्याला या ठिकाणी एकानेच गुणाकार करावा लागेल, कारण वीस एक वीस राहील स्टेबल, आणि इकडं चार गुणिले पाच करू तेव्हा वीस होईल ना, चार पंचे वीस. आता वरचा रेशो लिहितो अगोदर, वीस एक वीस, नऊ एक नऊ. ठीक आहे, हे झालं. दुसरा रेशो चार पंचे वीस येणार आणि इकडं तीन पाचा पंधरा येईल. ठीक आहे, हा झाला पंधरा. आता बघा मग दूध जे आहे ते स्थिर झालेलं आहे, पाणी बदलून गेलंय. आता कितीने बदललंय, नऊ अधिक सहा पंधरा, म्हणजे सहा युनिट वाढलेलं आहे, सहा युनिट. मग आता आपल्याला लिटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे. आता वीस अधिक नऊ करून घेऊ म्हणजे अठ्ठावन्न. बघा फिफ्टी एट आणि भागिले हा नवीन रेशो वीस अधिक नऊ किती येतात मग एकोणतीस. मग एकोणतीस दुने अठ्ठावन्न, एकोणतीस दुने अठ्ठावन्न, हा दोन येईल, म्हणजे एकची व्हॅल्यू आलेली आहे, एक युनिटची व्हॅल्यू दोन आलेली आहे, एका युनिटची व्हॅल्यू दोन आलेली आहे. आपल्याला सहा युनिट काढायचे आहेत, मग सहा बरोबर काय येईल मग सहा दुने बारा, सहा दुने बारा. कळलं का मग? आता ही कन्सेप्ट आपली क्लिअर झालेली असेल. म्हणजे हा एकच टाईपचा प्रश्न आहे, याच्यामध्ये भरपूर व्हरायटी. काय वेळेला काय होईल मग, एकचदा पाणी किंवा दूध ही क्वांटिटी बदलतोय, पण असे प्रश्न असतील की त्याच्यामध्ये दूध आणि पाणी एकाच वेळा बदलतायत, ठीक आहे, किंवा कमी होत आहेत, वाढतायत किंवा कमी होत आहेत. ठीक आहे, मग आता आजपर्यंत आपण जे शिकवलेलं आहे त्याच्यापैकी ही एक वेगळी कन्सेप्ट होती. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुन्हा. धन्यवाद.